नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर विधानसभा मतदारसंघाचे सलग अनेक दशके नेतृत्व करणारे आदिवासी ज्येष्ठ नेते, लोकनेते आणि माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंग हिऱ्या नाईक यांचे आज वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने केवळ नवापूरच नव्हे तर संपूर्ण खानदेशाच्या राजकारणातील एक उत्तुंग नेतृत्व हरपले. गोरगरीब जनतेचा हक्काचा आधारवड कोसळलाय. व्यापारी बांधवांतर्फे नवापूर बंदचे आवाहन. लोकनेते सुरूपसिंग नाईक यांच्या निधनामुळे संपूर्ण शहरात शोककळा पसरली आहे. त्यांच्याप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मर्चंट सेवा असोसिएशन व्यापारी संघटना नवापूरच्या वतीने उद्या गुरुवार पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व दुकाने आणि व्यापारी प्रतिष्ठान कडकडीत बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. केवळ अत्यावश्यक सेवा या काळात सुरू राहतील. उद्या सकाळी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. जिल्हा प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी अकरा वाजता त्यांच्या मूळगावी नवागाव, तालुका नवापूर येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. प्रशासनाकडून अंत्यसंस्काराची पूर्ण तयारी करण्यात आली असून यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय सुरूपसिंग नाईक साहेब यांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सुरूपसिंग नाईक साहेब हे आत्ताचा नंदुरबार जिल्हा, पूर्वीचे धुळे जिल्हा या दोन्ही जिल्ह्यातील एक राजकीय क्षेत्रातले एक मोठे नेते होते, ज्यांच्या आशीर्वादाने आमच्यासारखे कार्यकर्ते घडलेत, नेतृत्व घडलं आणि साहेबांनी असे हजारो कार्यकर्ते घडवले आहेत. त्यांना संधी दिली, त्यांना प्रोत्साहन दिलं, सहकार्य केलं, आशीर्वाद दिलं, मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे आज राज्यभर त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. विशेष करून काँग्रेसमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. काँग्रेस पक्षानं सुद्धा त्यांना जी पदं दिली, खास करून आमदार, मंत्री, खासदार अशा अनेक पदावर त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्यांचं नाव रूपाला आलेलं आहे आणि विशेषतः साहेबांचं इंदिरा गांधींशी एक चांगलं घनिष्ठ संबंध होते. त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि खास करून इंदिरा गांधींच्या किंवा गांधी कुटुंबाचे निष्ठ अतिशय जवळची निष्ठा असले जवळचे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नाईकसाहेब होते. आणि आम्ही जसे आमदार झालो, काही लोक मंत्री झालेत आणि छोटे छोटे कार्यकर्ते जे घडलेत, कार्यकर्त्यांना एक चांगलं मार्गदर्शक या ठिकाणी मला असं वाटतं की जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा गमावलं आहे, कार्यकर्त्यांनी गमावलं आहे, नेत्यांनी गमावलं आहे आणि त्यांचं जे मार्गदर्शन आहे, त्यांचे जे विचार आहेत ते सदैव आम्हाला प्रेरणादायी राहतील असं मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
प्रेरणास्थान आणि या महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते माननीय सुरूपसिंग नाईक साहेब यांचं आज दिनांक चोवीस रोजी सकाळी दहा वाजता नवापूर येथे दवाखान्यात उपचारादरम्यान दहा वाजता निधन झालेले आहे. नाईक साहेब गेल्यामुळे आमचे गावाची, तालुक्याचे काय सर्व महाराष्ट्रात पोकळी निर्माण झालेली आहे. माननीय नाईक साहेब हे पहिल्याने दोन टर्म खासदार होते. त्याच्यानंतर एकोणीसशे ऐंशीपासून आमदार झाले, मिनिस्टर झाले. मिनिस्टर जवळजवळ पस्तीस वर्ष मिनिस्टर राहिले, परंतु त्यांनी कुठल्याही पक्षाचा असो किंवा कुठला विरोधक असो भेदभाव केला नाही. त्यांनी सर्वांचे कामं असं स्वतः आपलाच माणूस आहे असं म्हणून करत राहिले आहेत. आज ते गेल्याने राज्याची पोकळी म्हणजे नाईक साहेबांचे गेल्याने आमचे आता फार दुःख झालेलं आहे. आम्ही महाराष्ट्रात नंदुरबार जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, नाशिक आणि सर्वीसकडे नाईक साहेबांचं वर्चस्व होतं. सर्व जिल्ह्याचे, राज्याचे नेते माननीय नाईक साहेबांना आपले नेते मानत होते. त्यांना आदराने, मान सन्मानाने हे त्यांना भाव मान देत होते. आज ते आपल्यातून आमच्यातून निघून गेले आहेत. ते आपली पोकळी फार मोठी निर्माण झालेली आहे. तरी मी सर्वांना सांगतो की उद्या दिनांक पंचवीस पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा अकरा वाजता त्यांचं अंत्यविधी त्यांच्या कायमस्वरूपी फॉर्म जे शेत होते, मंदिराचं शेत म्हणून होते, तिथंच अंत अंत्यविधी होणार आहे. तरी आपण सर्वांनी त्यांना शोक श्रद्धांजली अर्पण करावी असं मी सर्वांना विनंती करतो.
आज रोजी नाईक साहेब यांचं दुःखद निधन झालं. नाईक साहेब एक खूप मोठी व्यक्ती होती. ती समाजासाठी आणि काँग्रेस पक्षासाठी आणि या राज्यासाठी आणि देशासाठी एक महत्त्वाची व्यक्ती होती. ती आज आपल्याला सोडून गेलेली आहे आणि ती जी पोकळी निर्माण झालेली आहे ती खूप मोठी पोकळी आहे आणि ती पोकळी भरणं ज कठीण आहे. पण नाईक साहेब त्यांची जे चिरंजीव वगैरे आहे, त्यांचे कुटुंब आहे, त्यांची प्रेरणा घेऊन पुढे चालतील असं मला वाटतं. आणि नाईक साहेब गेल्यानंतर हे खूप मोठी पोकळी निर्माण झाली, खूप मोठं दुःख झालं. त्याच्यात आम्ही सर्व गावित परिवार सहभागी आहे आणि आज नाईक साहेब गेल्यानंतर नाईक साहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करतो.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.